जय श्री गणेश. VanitaLalwani Vlogs पर आपका स्वागत है.
त्याच्याकडे जाऊनच विचार.
आज मैं एक गणपति पंडाल में जा रही हूँ, वहाँ पर नाटक चालू है, आइए देखते हैं.
मी काय म्हणतोय, आम्ही ऐकलंय ते खरं आहे का?
तुम्ही काय ऐकलं ते सांगा, काना फोडाना कामे करू नका भाऊ.
तुला बायकोने जागले म्हणून कामाला ठेवलंय. अरे असं घंटे म्हणत होता.
अ घंट्या वांदर ना तोंडना काही बी काय बोलस रे, फोडू का तुला तोंड?
मग आप्पा, तू रात्रभर बाहेर का बसून राहतो रे? आप्पा, तुम्ही पण कोणालाच सांगायचं नाही बर का.
काय खरं काय खोटं सांगायचं? अरे भो, माझ्या घरासमोर सिमेंटचा रस्ता झालाय.
अरे आप्पा, मग चांगलं आहे ना. शहरात सर्वत्र खड्डे आहे, रस्ते नाही, आणि तुझ्या घरासमोर नवीन रस्ता झालाय.
वीरू, तसं नाही रे, काही दिवसापूर्वी बाजूच्या कॉलनीत सिमेंटचा रस्ता तयार झाला होता आणि रात्रीतून त्याच्यावर डांबराचा रस्ता तयार केला. हे सहन होत नाही रे.
हा, काय बोलतो आप्पा? हे म्हणजे रात्री सिमेंटचा रस्ता आणि सकाळी डांबराचा रस्ता.
अरे बापरे, हे तर जगात कुठेच घडले नसेल.
यालाच तर म्हणता इथल्या सत्ताधाऱ्यांच्या बुद्धिमत्तेची प्रतिमा.
म्हणून तर म्हणतोय, वरून मेकअप आणि आतून चेकअप करण्याची वेळ आली आहे आता. हो, आणि आता या निष्क्रिय राजकारण्यांना पॅकअप करण्याची वेळ आली आहे.
चला भाऊ, मी तर चाललोय.
कुठे रे घंटे?
हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या धुळ्याच्या शिलेदाराकडे.
हो, आलं लक्षात. शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय, भगवा चौक येथे, बरोबर ना?
हो बरोबर जय. चला सर्व जाऊया आणि आपले प्रश्न सोडवूया.
कष्टाने वाहतो घाम, लागते घामाची धार. निष्क्रिय राजकारणामुळे धुळेकर झाले बेजार. युवकांच्या डोक्यावर बेरोजगारीचा भार, धुळ्याच्या नुकसानीची खांतात तक्रार. खोटं बोलण्यातच यांची नैतिकतेची सती, जगणे उरले यांचे फक्त कमिशनसाठी. मानले पाहिजे भावा यांना खोट्याचं केलं खरं, घरी पाठवणं राहील यांच्यासाठी आता बरं. विकासाच्या नावाखाली पैसा केला फस्त, निष्क्रिय राजकारणी घरात झोपत आता मस्त. खड्डे पाणी कचरा आणि जाचक कराने धुळेकर झाले त्रस्त. होय होय, धुळेकर झाले त्रस्त. यांचा हिशोब चुकता करण्याची वेळ आता आली, भ्रष्ट राजकारण्यांना घरी पाठवण्याची वेळ झाली. ताई माई आपला विचार करा पक्का, सत्तेची मलई खाणाऱ्यांना द्या आता धक्का. भावांनो, आपल्याकडे आहे हुकुमाचा एक्का, धुळ्याचा शिलेदार पाडतो सर्वांना फिक्का.
धुळेकर बंधू आणि भगिनींनो, बघितली ना धुळ्याची अवस्था? आता आपण पाहूयात माय माऊल्यांच्या मनातील वेदना.
काय ग कविता, तुला काय झालं ग?
मला काय धाड भरली बाई, असं काय विचारते?
अगं तू टेन्शन मध्ये दिसतेस ना, म्हणून विचारलं. आणि वाकडं तोंड करायला काय झालं ग?
काय सांगू बाई बबिता, मला ना पोराचं टेन्शन येतं ग.
आता तू पुण्यात चांगला जॉबला लागला आहे, मग कशाला टेन्शन घेते? त्याला काही अडचण आली आहे का?
तसं नाही ग, पण मूल जवळ नाही, आम्ही दोघेच. तिकडे काय जेवत असेल आणि रोजची धावपळ, याचच टेन्शन येतं ग.
कविता, त्याच काळजीनं मी सुद्धा आणि बऱ्याचशा धुळेकर भगिनी त्रासलेल्या आहेत. पण काय करणार ग पोरांना इथे ठेवून?
खरंय बाई तुझं, धुळ्यात उद्योगधंदे नाहीत, रोजगार नाही, त्यात गुन्हेगारी वाढलेली.
हो ना कविता, उद्योगधंदे नाही, पण आपल्या मुलांना काही उद्योगधंदे करण्यासाठी व्यासपीठ देखील नाही ग.
अगं एम I D C ही धुळेकरांच्या मुलांसाठी हवी, पण इथल्या जागा धुळ्याच्या पुढाऱ्यांनीच घेऊन ठेवल्यात त्यांच्या मुलाबाळांसाठी.
हो, आणि आपली मुलं आहेतच त्यांच्या मागे पुढे फिरण्यासाठी, म्हणून बरे आहे ग आपले मुलं नोकरी निमित्त बाहेर आहेत ते.
अगं एवढा भरमसाठ टॅक्स घेतात तरी धुळ्याची काय परिस्थिती आहे? आपल्या मागचे जिल्हे तालुके धुळ्याच्या पुढे गेलेत.
कविता, असं काय करते? सगळेच प्रश्न सोडवले तर या पुढाऱ्यांच्या मागे कोण फिरेल ग?
दंगल घडली, काही घटना घडली, त्यांची पोरं घरात बसणार, विदेशात शिकणार आणि आपली पोरं त्यांच्या मागे फिरणार का? बोला धुळेकरांनो बोला.
बघ ना कविता, या धुळ्याच्या पुढाऱ्यांनी अगं गेल्या पंचवीस तीस वर्षात एखादा मोठा उद्योग धुळ्यात आणला असता ना, तर आपली मुलं इथेच नोकरी करून त्यांनी आपल्यासोबत आपल्या घरात एका टेबलवर बसून दोन घास खाल्ले असते ना ग.
बबिता, ही तुझीच भावना नाही, माझ्यासारख्या हजारो धुळेकर भगिनींची भावना आहे ग. बबिता, अगं ती बघ चालली लाडकी बहीण.
का ग? अय लाडकी बहीण, अगं लाडकी बहीण.
काय ग बबिता, हे काय ग नवीनच लाडकी बहीण लाडकी बहीण आणि इतक्या जोरात आवाज देते, लोक काय म्हणतील?
अगं त्यांना जे म्हणायचं ते जाऊ दे तिकडे, पण सांग, पंधराशे रुपयांसाठी अर्ज केला की नाही तू?
अगं असं कसं, केलाच असेल की तिने.
ए बाई, माझं कुटुंब पहिले महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचे आर्थिक कंबरडे मोडून मी माझ्या कुटुंब त्या पंधराशे रुपयांवर कसे चालवू शकते? महाराष्ट्र उद्ध्वस्त करून मी माझे कुटुंब कसे सुखी ठेवू शकते? माझा तर फक्त तेवढा खर्च आहे. हो ग बाई, ते दिसतेच आहे हा तुझ्या मेकअपवरून. बबिता.
जास्तीचे बोलू नको हा. लाडकी बहीण वगैरे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आहेत. मला पंधराशे रुपयांपेक्षा माझ्या मुलीची सुरक्षा महत्वाची आहे. त्यात हे सरकार सपशेल फेल ठरले आहे.
हम्म चित्रा, बरोबर बोलतेस. असे पण नवऱ्याचा पूर्ण पगार ताब्यात घेऊन नवऱ्याचा अजिबात न ऐकणाऱ्या बायका दीड हजार घेऊन सरकारचं ऐकतील का? नाही ना.
अगं पण तुम्ही दोघी गप्पा मारत इथे का उभे आहेत?
अगं, ही कविता फारच टेन्शन मध्ये दिसली म्हणून बोलत उभी होतो आम्ही.
काय ग कविता, तू पोराचं टेन्शन घेतलं की काय परत?
काय करू चित्रा, तो असतो पुण्यात आणि
कविता, मी तर म्हणते तुम्ही पण जा ना त्याच्यासोबत पुण्यात राहायला.
माय व, किती हुशारनी पोटनी शे तू. त्याच्या पगारामध्ये त्याचच होत नाही आणि तू आम्हाला तिकडे पाठव. बघ चित्रा, काय बोलते ही बबिता. बारा पंधरा हजार पगारामध्ये काय होतं आज? आपल्या धुळ्यात धकून जाते.